नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ना उपवासाचा एक पदार्थ बघणार आहे, गोड पदार्थ आहे हा. तर आपण आज शिंगाड्याचा शिरा कसा करायचा ना तो बघणार आहे. तुम्ही शिंगाड्याचा शिरा म्हणा किंवा शिंगाड्याचा हलवा म्हणा, काहीही जर म्हणलं तरी चालेल. तर आपण त्यासाठी आता साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथे मी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या मार्केटमध्ये मिळतं हे शिंगाड्याचं पीठ. हे उपवासाला चालतं, त्यामुळं तुम्ही ह्याचा शिरा करू शकता उपवासाच्या दिवशी. आता महाशिवरात्र पण जवळ येते, तर तुम्ही हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघू शकता. आता मी एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं शिंगाड्याचं पीठ घेतले तेवढीच मी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही गूळ जरी वापरला तरी चालेल, किंवा गूळ किंवा साखर दोन्ही मिक्स जरी वापरलं तरी चालणार आहे, तुमच्या आवडीवर ते. तर मी सध्या साखर घेतलेली आहे, जेवढं पीठ आहे तेवढी साखर घेतलेली आहे आणि तेवढंच तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी तरी तूप आहे. तर काजू घेतलेले आहेत मी, बदाम घेतलेले आहेत, बदामाचे मी थोडेसे क्रश करून घेतलेले आहेत, पिस्ते घेतलेले आहेत आणि जायफळ वेलची पूड घेतलेली. आणि एका साईडला मी दूध तापत ठेवलेले, दूध आपल्याला आवश्यकतेनुसार त्यात टाकायचे. तर आता आपण काय करायचं आहे, कढई तापत ठेवलेली, तर कढईत पहिल्यांदा शिंगड्याचं पीठ आहे ना नॉर्मली भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. तर आता आपण कढई पण आपली तापलेली, तर आपण त्यात ते पीठ टाकून घेऊया. बारीक गॅसवरती आपल्याला पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आहे. महाशिवरात्रीच्या उपवासाला वरी चालत नाही, त्यामुळे तुम्ही शिंगाड्याचा हलवा किंवा शिंगाड्याच्या पुरी असे पदार्थ पण करू शकता, किंवा तुम्हाला सोमवार भाजणी पण मिळते, ती जरी वापरली तरी चालणार आहे उपवासाला. तर तुम्ही हा शिंगाड्याचा हलवा ना नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो आणि गोड पदार्थ आहे, उपवासाला चालतो हा आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हा आवडणारा पदार्थ आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नॉर्मली आपल्याला पीठ फक्त गरम करून घ्यायचं आहे. आपण बेसन कसं भाजतो त्या पद्धतीने थोडंसं शिंगाड्याचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ बघा थोडंसं ब्राऊन असं झालेलं आहे, तर त्यात आपण आता तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये पण आपल्याला एक थोडंसं वेळ भाजून घ्यायचं आपल्याला शिंगाड्याचं पीठ. आपण शिऱ्यासाठी कसा रवा भाजतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ता जरी तूप जास्त वाटत असलं ना, जेव्हा आपण दूध टाकतो त्यावेळेस ते पीठ आहे ना ते फुलतं, त्यामुळे हे तूप बरोबर आपल्याला सफिशियंट असतं आणि आपला हलवा चिटकत नाही कढईला. नॉनस्टिक कढई असली तर तुम्ही थोडं तूप कमी वापरलं तरी चालेल, पण उपासाला तूप खाल्लं ना तर त्यांना आपल्याला पित्ताचा त्रास होत नाही. त्यामुळे तुम्ही उपासाला कोणतीही खिचडी जरी केली ना तरी ती तुपात करत जावा, त्यानं काय होतं आपलं पित्त वाढत नाही आणि उपवास पण व्यवस्थित होतो आणि त्रास काय होत नाही आपल्याला. आपण एक 5 मिनटं अजून पीठ भाजून घेणार आहे व्यवस्थित. तोपर्यंत आपण एका साईडला दूध गरम करत ठेवलेलं आहे. तर आपलं पीठ भाजल्याचं पण चांगलं व्यवस्थित भाजलेलं आहे आणि त्याचा वास पण सुटलेला आहे भाजलेल्या पीठचा. आता आपण त्यात काजू घालायचे आहेत. आधी काजू आपण थोडेसे त्या तुपावर गरम करून घ्यायचे.
आणि मग आपण राहिलेले बदाम आणि पिस्ता हे दोन्ही टाकून घ्यायचे. ते पण आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे. हे काय होईल, त्याला जरासा क्रंचीनेस पण येईल. आता आपलं हे सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस एकदम बारीक करायचा आहे, नाहीतर तुम्ही बंद जरी केला तरी चालेल. आणि गरम दूध आता मी अंदाजे 2 वाट्या दूध ह्यात घालणार आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे कारण का आपण गरम दूध टाकणार आहे. आता हे का आपलं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर आता मी 1 वाटी पहिल्यांदा गरम दूध घेतलेलं आहे, ते हळूहळू आपल्याला त्यात टाकायचं आहे आणि ते पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. हा का आपण तूप जेवढं घातलं होतं ते सगळं तूप आपलं ॲब्झॉर्ब झालेलं आहे, त्यात कुठेही जास्त तूप दिसत नाहीये. तर आपण अजून 1 वाटी ह्यात दूध घालणार आहे. अशी मी मोजून 2 वाट्या दूध घातलेलं आहे. आता ही दुसरी वाटी एक दूध मी घालणार आहे अजून. आणि हा आपण व्यवस्थित मिक्स करून द्यायचा आहे हलवा शिरा एकजीव पूर्ण होऊन द्यायचा आहे. आता का आपल्या शिऱ्याला पण तूप सुटायला लागलेलं आहे. आपण तूप जे वापरलं होतं ना ते बरोबर आपलं प्रमाण आहे, त्यामुळे तुम्ही ह्याच प्रमाणात शिऱ्यासाठी तूप वापरा. आणि तुमच्याकडे कमी जरी तूप पडलं ना तर तुम्ही वरनं साईडनं सोडू शकताय तूप. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि पीठ पण आपलं दुधामुळे व्यवस्थित फुलून आलं आहे. तर आपण त्यात आता साखर घालणार आहे. जेवढं पीठ घेतलंय तेवढी साखर मी इथे यूज करणार आहे. साखर आपल्याला टाकून घ्यायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची त्यात. आता साखर घातल्यामुळे काय होईल, साखरेला पाणी सुटेल आणि त्यात पण हलवा आपला व्यवस्थित शिजला जाईल. शिंगाड्याचं पीठ तुम्ही व्यवस्थित भाजलं ना तर तुमचा शिंगाड्याचा शिरा खूप छान लागतो. पीठ तुम्ही व्यवस्थित भाजून घ्या पहिल्यांदा, ते कच्चं राहता कामा नये. तुम्ही बघितलं तर बघा कुठेही आपला चिटकत नाही शिरा आणि तूप पण आपण व्यवस्थित टाकले त्यामुळे ते व्यवस्थित तूप सोडतंय. तर आता आपण लास्ट त्यात राहिलेलं जायफळ वेलची पूड ती थोडी टाकून घ्यायची, ती आता मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता आपला ऑलमोस्ट सगळा शिरा तयार आहे शिंगाड्याचा. आता मी 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. तो थोडासा गार झाला की मग तो आपण खाण्यासाठी सर्व करूया. तर आपला आता उपवासाचा गोड असा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा खाण्यासाठी तयार आहे. खूप छान होता हा शिरा. तुम्ही मी सांगितलं त्या पद्धतीने करून बघा आणि प्रमाण पण तसंच वापरून. तर यावेळी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझ्या ह्या शिंगाड्याच्या पिठाच्या शिराच्या रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण परत पुन्हा भेटू अशाच एका वेगळ्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.